महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
खराडी परिसरात दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा शोध घेऊन खराडी पोलिसांनी त्याला तडीपार केलंय. जय गौरव गायकवाड, वय 20, राहणार दिनकर पठारे वस्ती, खराडी असे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव आहे. जय गायकवाड याच्यावर शरीराविरुद्धचे दोन गुन्हे दाखल आहेत. खराडी भागात तो आपली दहशत निर्माण करीत होता. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी खराडी पोलिसांनी तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांच्याकडे पाठवला होता. हिम्मत जाधव यांनी कागदपत्रांची पडताळणी करून जय गायकवाड याला एक वर्षासाठी तडीपार करण्याचा आदेश 4 एप्रिल 2025 रोजी काढला होता. परंतु गेले काही दिवस तो मिळून येत नव्हता. बुधवारी खराडी पोलिसांनी त्याला पकडून त्याच्यावर तडीपारीचा आदेश बजावला. त्याला पुणे शहर, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, सीमा ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धनाथ खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस अंमलदार शिर्के सांगळे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.